हडपसर परिसरामध्ये नशा करण्यासाठीचे मॅफेंटरमाइन सल्फेट इंजेक्शनची बेकायदेशीर विक्री करणाऱ्या महिलेला अटक करून एक लाख रुपये किमतीच्या एकशे साठ बाटल्या जप्त करण्यात आल्यात. अंबिका उर्फ नेहा आनंदसिंग ठाकूर, वयवर्ष सव्वीस, राहणार Shivsena भवनजवळ, माळवाडी, हडपसर असं अटक केलेल्या महिलेचं नाव आहे. हडपसर परिसरामध्ये टर्मिन विक्री करणाऱ्या महिलेची माहिती सूत्रांकडून मिळाली. त्यानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी अर्जुन कुदळे, पोलीस उपनिरीक्षक महेश कवळे, सुशील लोणार, प्रशांत दुधाळ, निखिल पवार, कुंडलिक केसकर, निलेश किरवे, गायत्री पवार यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेत महिलेला ताब्यात घेतलाय. तिच्याकडून मॅफेंटरमाइन सल्फेट एकशे साठ बाटल्या हस्तगत करण्यात आल्यात. तिच्याकडे अधिक तपास करता तिने हे औषध नशा करण्यासाठी प्रति इंजेक्शन चारशे ते पाचशे रुपयांना विक्री केली जात असल्याचं सांगितलं. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अर्जुन कुदळे हे करीत आहेत. माळवाडी येथे नशा करणाऱ्या गुन्हेगारानं रवी काळभोर यांच्यावर हल्ला केला होता. माळवाडीमधील संतप्त नागरिकांनी हडपसर पोलीस ठाण्यावर मोर्चा काढला होता. आंदोलक आक्रमक झाले होते. अवैध दारू टर्मिन विक्री बंद करून अवैध व्यावसायिकांवर कडक कारवाई करावी अशी भूमिका घेतली होती. याची हडपसर पोलिसांनी दखल घेत कारवाई केली आहे. हडपसर परिसरात अवैध व्यावसायिकांचे कंबरडे मोडण्याचा इशारा रुजू झाल्यावर पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी दिला होता. त्यानुसार पहिली कारवाई झाली आहे.